नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. आजचा टॉपिक असा आहे की संत नामदेवाच्या पायरीचं फार महत्त्व आहे. पंढरपूरमध्ये संत नामदेवाच्या पायरीचं फार महत्त्व आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हो नामाचे तया होय मुक्ती, केशवासे नामदेव भावे वाळती. पंढरपूर वारीला 675 वर्ष झाली तरीही फार आवडीने आणि आनंदाने संतजन या वारीसाठी येत असतात. आषाढ महिना आला की भक्तांना ओढ लागते ती आषाढी एकादशीची. अजूनही संत नामदेवाच्या वंशजांकडे पंढरपुरात आलेल्या वारकऱ्यांचं वारीचं स्वागत करण्याचा मान दिलेला आहे. तसेच नामदेवाच्या पायरीचे काय महत्त्व आहे, विठुरायाचे दर्शन पूर्ण होण्यासाठी काय करावे हे आपण जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संत नामदेवांनी भरपूर वर्षे विठुरायाची सेवा केली. नंतर त्यांना देहत्याग करावा असे वाटले. त्यांनी चंद्रभागेत स्नान केले, विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि विठ्ठल मंदिराच्या पूर्वेकडील पायरीवर वारकऱ्यांच्या चरणाच्या धुळीचा म्हणून नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाय देती असे म्हणत नामदेवांनी समाधी घेतली. आपल्या देहाचा त्याग केला. नामदेवांनी विठ्ठलाच्या समोरच्या पायरीवर, पूर्वेकडील द्वाराच्या पायरीवर स्वतःचा देह त्याग केला. कारण की आता हे वारीला येणारे संतजन त्यांच्या त्या पायरीवर पाय देतील आणि त्यांना त्या धुळीचा स्पर्श होईल म्हणून इतकी निस्सीम भक्ती त्यांची विठ्ठलावर होती. विठ्ठलाचे आणि नामदेवाचे काहीतरी वेगळेच नातं होतं. असं करून संत नामदेवांनी त्यांच्या देहाचा त्याग केला आणि समाधी घेतली. आपला देहाचा त्याग केला. संत नामदेवांनी असे केले म्हणून त्यांच्या घरातील लोकांनी तिथेच देहत्याग केला असे सांगतात. तिथे तशी नक्षी काढलेली आहे. संत नामदेवाची प्रतिमा तयार करून रोज भाविक त्यांची वस्त्रे वगैरे बदलून पूजा करतात. भगवान विठ्ठलाच्या पूर्वेकडील महाद्वाराच्या पायरीला नामदेव पायरी म्हणून ओळखले जाते. त्या पायरीचे दर्शन घेऊनच विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन जर घेतले तेव्हा विठ्ठलाचे दर्शन पूर्ण झाले असे म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात आणि दुसऱ्या दिवशी पंढरपुरातच उपवास सोडतात व नंतर एकादशीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच आषाढ शुद्ध पौर्णिमेला काला असतो. तो काला घेऊनच वारकरी आपल्या स्वस्थानी जातात. तो काला पंढरपूरमधील मंगळवेढ्यात होतो. काल्याच्या दिवशी मोठी भव्य मिरवणूक काढली जाते. विठ्ठलासोबत रुक्मिणी माता आणि त्यांच्यासोबत राधा राणीचीही मिरवणूक थाटामाटात मोठ्या चांगल्या रथात काढली जाते. आणि नंतर सर्व वारकरी गोपाळपुऱ्यात एकत्र येऊन कोणी पोहे, कोणी दही, कोणी लोणचे, कोणी साखर असे सगळे एकत्र करून काला तयार करतात आणि देवाला प्रसाद देऊन सगळे काल्याचा प्रसाद घेतात. तेव्हाच विठ्ठलाची वारी पूर्ण झाली असे म्हणतात. जय विठू माऊली असे हो असे म्हणत विठू माऊलीचे दर्शन पूर्ण होते. नामदेव पायरीचे महत्त्व आणि विठ्ठलाचे दर्शन पूर्ण होण्याचे कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर या व्हिडिओमधील आजची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.